तर व्यायाम प्रकारामध्ये aerobic आणि anaerobic असे प्रकार येतात. तर aerobicमध्ये ऑक्सिजनचा जास्त वापर केला जातो, म्हणजेच कार्डिओ. याच्यामध्ये हार्ट अँड लंग्स याचा जास्त वापर केला जातो, याची कॅपॅसिटी जास्त वाढते आणि यासाठी ऊर्जा पण जास्त लागते. ब्लड व्हेसल आणि हार्ट याची कंडिशनिंग होते कंडिशनिंग होते. आणि याच्यामध्ये विविध जे एक्झरसाइजचे प्रकार आहेत, फ्लोअर एक्झरसाइजेस, मशीनचा वापर न करता, म्हणजे सायकलिंग, रनिंग, वॉकिंग, स्विमिंग, डोंगर चढणे, दोरीवरच्या उड्या किंवा विविध स्पोर्ट्स इत्यादी येतात. आणि anaerobic म्हणजे याच्यामध्ये ऑक्सिजनचा वापर न करता मशीनचा वापर करून ज्या एक्झरसाइज केल्या जातात आणि याच्यामध्ये ग्लुकोजचे विघटन होते आणि याच्यामध्ये जिम, वेट लिफ्टिंग वगैरे येते. तर कुठली पण एक्झरसाइज असो, ती अतिप्रमाणात करायची नाहीये, प्रमाणातच करायचं आहे आपल्याला. आपल्याला माहिती आहे की अति आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे, अतिजागरण, अतिव्यायाम, अति चालणे, बोलणे, हसणे इत्यादी कुठली पण गोष्ट अति म्हणजे जे बलवान हत्ती आहे त्यास जो सिंह ओढतो आणि मरण पावतो शेवटी, कारण.